चौफेर प्रगती होण्यासाठी विद्यार्थ्यांचे उच्च शिक्षण आवश्यक, प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी. जवाहर महाविद्यालयात प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचा स्वागत तथा दर्शन सोहळा संपन्न. स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी विद्यार्थ्यांनी आपल्यातल्या कौशल्यांना हाक देणे व सुप्त गुणांना वाव देणे अत्यंत गरजेचे असून हे सर्व सिद्ध करण्यासाठी महाविद्यालयातील विविध उपक्रमामध्ये सहभागी होणे तितकेच गरजेचे आहे. यासाठी आवश्यक सोयीसुविधा महाविद्यालयातून आजपर्यंत दिलेल्या आहेत आणि यापुढेही दिल्या जाणार असून या माध्यमातून चौफेर प्रगती होण्यासाठी विद्यार्थ्यांचे उच्च शिक्षण अत्यंत महत्त्वाचे असल्याचे मत प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी यांनी व्यक्त केले. ते जवाहर महाविद्यालयामध्ये आयोजित प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचा स्वागत तथा दर्शन सोहळा कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून बोलत होते. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील जवाहर कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयामध्ये बी ए, बी एस सी व बी कॉमच्या प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचा स्वागत दर्शन सोहळा आनंदात व उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमाकांत चनशेट्टी होते, तर उपप्राचार्य डॉक्टर मल्लीनाथ लंगडे यांची प्रमुख उपस्थिती होती. शिक्षण महर्षी सीना आलुरे गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी श्वेता पवार या विद्यार्थिनीने प्रातिनिधिक स्वरूपात आपले मनोगत व्यक्त केले व त्यानंतर महाविद्यालयातील विविध समित्यांच्या प्रमुखांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. त्यामध्ये प्राध्यापक डॉक्टर एम बी बिराजदार यांनी सांस्कृतिक विभागाविषयी, प्राध्यापक डॉक्टर अनिता मुदकर्णा यांनी शांताकाकी आलुरे महिला सक्षमीकरण कक्षाबद्दल, प्राध्यापक सूर्यकांत आगलावे यांनी राष्ट्रीय सेवा योजना, करिअर कट्टा आणि प्लेसमेंट सेल या संदर्भात, प्राध्यापक विवेकानंद वाहोळे विज्ञान मंडळविषयी, प्राध्यापक डॉक्टर डी एस सूर्यवंशी वाणिज्य मंडळावर बद्दल, प्राध्यापक एस जी बिराजदार क्रीडा विभाग, डॉक्टर उमाकांत सलगर तर ग्रंथालय विभागाचे प्राध्यापक शैलेश शाहीवाले यांनी सविस्तर माहिती दिली. यावेळी प्रथम वर्षातील नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे बी ए, बी एस सी व बी कॉममधील द्वितीय व तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी पुष्प देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर मीना जाधव यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर एम बी बिराजदार यांनी केले, तर प्राध्यापक डॉक्टर राजशेखर नळगे यांनी आभार मानले. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.